सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांवर जोडे फेकून मारणं ही अपमानास्पद घटना असून या घटनेचा निषेध करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरातील हजारो नागरिक चौदा ऑक्टोबर रोजी महामूक मोर्चा काढणार आहेत. या संबंधात आज पत्रकार परिषदमध्ये माहिती देण्यात आली आहे. पाहुयात.
सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांवर दोन दिवसापूर्वी जोडा मारण्याचा जो प्रयत्न केला ती अतिशय निषेधार्ह बाब आहे. त्याचा निषेध देशभर आणि जगभर होतोय आणि शहरामध्ये देखील वेगवेगळ्या जनसंघटना, वर्गीय संघटना, परिवर्तनवादी संघटनांमध्ये संताप आहे. तरीही त्या कृतीचा अतिशय शांतपणे मूकमोर्चाच्या माध्यमातून आम्ही निषेध करायचं ठरवलेलं आहे. तो निषेध चौदा तारखेला क्रांती चौकातून तो मोर्चा निघेल. त्या मोर्चामध्ये जे जे संविधानावरती विश्वास ठेवणारी मंडळी आहेत, संघटना आहेत, पक्ष आहेत, त्यांच्या सगळ्या लोकांनी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीची भूमिका आहे. तसा प्रयत्न करणार आहोत. वेगवेगळ्या जे समाज घटक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की या सगळ्या प्रक्रियेमध्ये कामगारात काम करणारे, शेतकऱ्यात काम करणारे, दलित आदिवासींमध्ये काम करणारे, विद्यार्थ्यात काम करणाऱ्या अशा संघटना आहेत. आणि म्हणून गेले दहा अकरा वर्षापासून वेगवेगळ्या पार्श्वभूमीवरती या घटकांना टार्गेट केलं जात आहे. विशेषतः मुस्लिमांना टार्गेट केलं जात आहे, त्यांच्यावरती लिंचिंग केलं जात आहे. आणि परवा तर रायबरेलीमध्ये एका दलितांना देखील लिंचिंग झालं. तर वेगवेगळ्या लोकांना टार्गेट करत त्यांना जो मनुस्मृतीमधला लोकशाही विरोधी, समता विरोधी, स्वातंत्र्याविरोधी, धर्मनिरपेक्षतेच्या विरोधातला जो विचार आहे तो त्यांना इथं संविधान त्याला एक मोठं थ्रे थ्रेट वाटतो, त्यांना आव्हान वाटतो. परंतु त्या त्याचं नाव घेतल्याशिवाय सत्तेमध्ये जाता येत नाही म्हणून त्याचं नाव घ्यायचं आहे, परंतु संविधानाचा विचार त्यांना अजिबात मान्य नाहीये. आणि म्हणून हे सगळ्या पार्श्वभूमीवरती आम्ही हा मोर्चा चौदा तारखेला जरी काढला तरी तिथंच आम्ही थांबणार नाही आहोत. लोकांपर्यंत संविधानाचा विचार घेऊन जाणं, लोकशाहीचा विचार घेऊन जाणं आणि त्यांची ताकद उभी करणं हा सुद्धा या मोर्चाच्या पाठीमागचा विचार आहे.
सर, सरन्यायाधीशांवर जे जोडा फेकलाय, त्याच्यानंतर प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक फेकून सुद्धा मारलं एका ठिकाणी. त्याच्यानंतर दुसरा जे की ए I generated video, सरन्यायाधीशांच्या गळ्यात मडकं, पायात झाडू आणि पूर्ण निळा रंग केलेला आहे, त्यांच्याशी व्हिडिओ पण व्हायरल करण्यात आलेला आहे. हा प्रचंड प्रमाणात अपमान होतोय, तरीही कोणतीही प्रतिक्रिया न्यायाधीश द्यायला तयार नाही. तुम्ही कसं बघताय, हे घटनात्मक पदाचं सगळ्यात मोठं नुकसान झालंय?
नाही, आमचं म्हणणं असं आहे की न्यायाधीशांनी काय प्रतिक्रिया दिली ती त्या दिवशीच दिली आणि आम्हाला असं वाटतं की त्यांची ती प्रतिक्रिया बोलकी आहे, त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. अशा घटना घडतात कारण की जिथं या देशाचे स्वतः स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये ज्यांचं मोठं योगदान असणारे महात्मा गांधींना त्यांनी संपवलं, त्याचबरोबर या ठिकाणी जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याची शताब्दी पूर्ण करता येते. हे सगळं याचा अर्थ त्यांना सुद्धा त्यांचा विचार जर मांडायचा असेल तर संविधानाच्या चौकटीमध्ये मांडण्याची मुभा संविधान देतं, ते त्यांनी मांडावं. योग्य आहे का अयोग्य आहे ते त्यांनी सांगावं.
मराठवाड्याची जनता तुम्हाला बघते सध्या, सगळ्या नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल या माध्यमातून?
आम्ही जसं चौदा तारखेला जरूर झालेली घटना निषेधार्ह आहे, संतापजनक आहे, त्याचा ठिकठिकाणी निषेध झाला पाहिजे, परंतु तो शांततेने झाला पाहिजे आणि फक्त निषेधापुरतं मर्यादित न राहता जेवढ्या परिवर्तनवादी संघटना आहेत त्या सगळ्यांनी आपली एकजूट भक्कम केली पाहिजे. कारण की आपले आपली जी फाटाफूट आहे ही त्यांची ताकद आहे, हे लक्षात घेऊन आपण जास्तीत जास्त एकजुटीचं वर्तन गाव पातळीपासून देश पातळीपर्यंत केलं पाहिजे, एवढंच मला वाटतं.
धन्यवाद.